अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, असंख्य वेळा आपल्यासोबत असे घडते की आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करण्यासाठी इच्छुक असतो त्या क्षेत्रात आपल्याला काम मिळत नसते. आपल्याला विवाह करण्याची इच्छा असते पण आपलं लग्न जुळत नसते. बऱ्याच वेळा आपण व्यवसाय करण्याचा विचार करतो किंवा हातात एखादा व्यवसाय असतो पण त्यात यश मिळत नसते. नोकरी करत असतो, खूप अपेक्षा असते की आत्ता तरी पगार वाढावा, आत्ता तरी मला नोकरीमध्ये चांगलं यश मिळावं, माझी प्रगती व्हावी, पण प्रगती खुंटते. <clears throat> आपण खूप प्रयत्न करतो, खूप मेहनत करतो, पण नशीब साथ देत नसते. बघा, ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत होत असतील म्हणजे नशिबाची साथ मिळत नसेल, कामं मिळत नसेल, प्रगती होत नसेल, यश मिळत नसेल, सतत क्लेश कलह तुमच्या घरामध्ये होत असतील, पैसा टिकत नसेल, सतत तुमच्यावरती गरिबीची वेळ येत असेल, तर समजून जा की तुमचा गुरुग्रह खूप कमकुवत आहे. जेव्हा तुमचा गुरुबळ हा कमकुवत होतो, जेव्हा तुमचा गुरुग्रह तुम्हाला साथ देणं सोडतो, तेव्हा तुमच्यावरती असंख्य वाईट वेळ जी आहे ती यायला सुरुवात होते. मग पैसाच नसतो, अडचणी येतात, अडथळे येतात, अपयश येतं, प्रगती थांबते, अशा बऱ्याच गोष्टी होतात. गुरुबळ मजबूत असणे किंवा गुरुग्रह मजबूत करणे आपल्या आयुष्यात खूप जास्त महत्त्वाचे असते. तुमचा गुरु मजबूत असेल आणि सगळे ग्रह कमकुवत असतील तर तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल, कितीही अडचणी असतील, तुमचा गुरु तुम्हाला कसा त्यातून तारून नेईल तुम्हाला कळणार पण नाही. पण सगळे ग्रह मजबूत असतील आणि गुरु एक ग्रह तुमचा जर कमकुवत झालेला असेल तर तुमच्या आयुष्यात कितीही सुख असेल, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही पैसा असेल, त्याचा काहीच उपयोग होत नाही. कारण गुरुची साथ नसते तेव्हा आयुष्यात फक्त आणि फक्त बिकट वेळ येते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोटे मोठे काही उपाय सांगणार आहे आणि त्यानंतर एक असा उपाय सांगणार आहे जो केल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुमची प्रगती कुणीच रोखू शकणार नाही. ही एक वस्तू सांगणार आहे, ती जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर गुरुची साथ मिळेल, गुरुबळ मजबूत होईल, प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल आणि भरभरून तुमची प्रगती होईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो तुम्हाला करायचा आहे तो गुरुवारच्या दिवशी, कारण गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळच्या वेळी थोडंसं गाईचं तूप घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक चिमूटभर हळद, गाईच्या तुपात हळद मिक्स करायची आहे आणि हा जो उंचवटा आहे गुरुचा, या उंचवट्यावरती तुम्हाला ही हळद चोळायची आहे, लावायची आहे.
त्यानंतर हे जे बोट गुरुचं आहे या गुरुच्या बोटावरती देखील इथल्या उंचवट्यावरती देखील तुम्हाला ही तुपात भिजवलेली हळद लावायची आहे. प्रत्येक गुरुवारी एक टायमाला जरी तुम्ही इथे आणि इथे हळद लावली, तुमचा गुरुग्रह मजबूत होईल, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यशाची साथ मिळेल. दुसरा उपाय, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाची चणा डाळ, आपली जी चणा डाळ असते पिवळी, त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे. पिवळा गूळ, पिवळी चणा डाळ, कारण पिवळा रंग जो आहे तो गुरुचा रंग आहे, गुरुचा कारक असणारा कलर आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची चणा डाळ आणि पिवळ्या रंगाचं गूळ दोनही गोष्टी. चणा डाळ थोडीशी भिजवा, एक 2 ते 3 तास थोडीशी ती व्यवस्थित फुगली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घाला आणि भिजवलेली ही चणा डाळ आणि गूळ घेऊन कुठल्याही गोशाळेत जा, गोमातेजवळ दोनही हातांच्या या उंजळीने आपली इच्छा व्यक्त करून गोमातेला हे मिश्रण खाऊ घाला. याने गुरुबळ जे आहे ते मजबूत होईलच. तुमच्या नशिबात नसलेली जी गोष्ट असेल तीही तुम्हाला मिळेल. आपण म्हणतो की माझं हे भाग्य बिघडलंय, आपल्या कपाळावर आपलं भाग्य लिहिलेलं असतं, हातांच्या रेषावर आपलं भाग्य लिहिलेलं असतं, पण जेव्हा गुरुवारच्या दिवशी या गोष्टी तुम्ही गोमातेला खाऊ घालाल आणि तिची जीभ, तिची लाळ आपल्या या हाताला स्पर्श होईल, तेव्हा तुमचं हे बिघडलेलं, हे इथे बिघडलेलं जे भाग्य आहे ना ते पूर्ववत होईल, ज्यामुळे कष्ट मेहनत जे काही करत आहात त्याला नशिबाची साथ मिळत जाईल. आता अत्यंत महत्त्वाचा आणि शेवटचा उपाय, कुठल्याही गुरुवारच्याच दिवशी सकाळ, दुपार किंवा अगदी संध्याकाळ कुठल्याही वेळात आपल्याला बाजारातून, मार्केटमधून एक हळदीचा तुकडा, ज्याला आपण हळकुंड असे म्हणतो, हा हळदीचा तुकडा आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आहे आणि त्याच्यासोबत एक नवरंगी धागा घ्यायचा आहे. हळदीचा तुकडा आणि नवरंगी धागा दोन गोष्टी आणि त्याच्यासोबत चांदीची तार. एक 50 रुपयाला चांदीची तार कुठेही तुम्हाला सहज मिळेल. गुरुवारच्या दिवशी देवघरामध्ये छान दिवा लावायचा, तुपाचा लावला तर उत्तम. दिवा लावून घ्यायचा. त्याच्यानंतर जे हळकुंड आपण घेतलेलं आहे त्या हळकुंडाला नवरंगी असणारा जो धागा आहे तो 3 वेळा गुंडाळायचा, तिसऱ्या वेळी गाठ मारायची, तिसऱ्या वेळी गाठ मारायची. छोटासाच धागा घ्या, खूप मोठा नको. 3 वेळा गुंडाळून तिसऱ्या वेळी त्याला गाठ मारायची आणि त्याच्यानंतर जी चांदीची तार घेतलेली आहे ती संपूर्ण हळकुंडाला गुंडाळायची. संपूर्ण हळकुंडाला तुम्हाला चांदीची तार जी आहे ती गुंडाळायची आहे आणि हे हळकुंड तुम्हाला तुमच्या उजव्या हातात या भागावर ठेवायचं आहे. जो गुरुचा भाग असतो, गुरुचा कारक असतो, या भागावरती तुम्हाला हे चांदीमध्ये गुंडाळलेलं हळकुंड ठेवायचं आहे. गुरूंचं स्मरण करायचं आहे, इच्छा सांगायची आहे, प्रगती मिळण्यासाठी, यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे हळकुंड तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे. आता पिवळ्या रंगाच्या कापडात बांधलेलं हे हळकुंड आणि चांदीची जी तार त्याला बांधलेली आहे ती व्यवस्थित आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची. आता 21 दिवस असतील, 41 दिवस असतील, 51 दिवस असतील किंवा अगदी 3, 4, 6 महिने असतील, जोपर्यंत आपण चांदीत बांधलेलं हे जे हळकुंड म्हणजे हळदीचा हा जो तुकडा आहे हा जोपर्यंत आपण आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ आपण ठेवणार आहोत तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक गोष्टीत यश मिळत राहील. तुमच्या घरातील तुमचे पती कमावते असतील, करते असतील, तुमची पत्नी किंवा अजून कोणी तुमच्या घरातील तुमची मुलं कमावते असतील तर तुम्ही हे तुमच्या मुलांसोबत किंवा तुम्ही तुमच्या पतीसोबत त्यांच्यासोबत अगदी ठेवायला दिलं म्हणजे त्यांना ठेवायला सांगितलं तरीही चालेल. दिवसभर सोबत ठेवा, रात्री तुम्ही तुमच्या उशीखाली किंवा देवघरात ठेवू शकतात. लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना फक्त आणि फक्त तुम्हाला कंटिन्यू दररोज किमान 5 मिनिटं का होईना पण गुरूंचं स्मरणही करायचं आहे. 5 मिनिटं श्री स्वामी समर्थ. आता आपण सगळे स्वामी भक्त आहोत, आपण दिवसभर स्वामींचं स्मरण करतच असतो, त्यामुळे काही अडचण नाही. पण जे लोक नसतील करत त्यांच्यासाठी जोपर्यंत ही वस्तू, हे हळकुंड तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल, तुम्हाला दिवसातून 5 मिनिटं तरी गुरूंचं स्मरण करायचं आहे. खूप यश मिळेल, प्रगती होईल, गुरुबळ मजबूत होईल, प्रत्येक क्षेत्रात नशिबाची साथ मिळत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.